नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता अकरा वाजलेले, गुड्या राणी गेलेली स्कूलला आणि कृष्णा आणि हे घरीच आहे, हे बनवत आहे खिचडी आणि आज मला सुट्टी आहे. <laughs> ते म्हणे मी टाकतो खिचडी. तर मी बाकीचे कामं सर्व आवरून घेतले. आता मला जायचं आहे डीमार्टला, तर पटकन जेवण वगैरे करून जाणार आहे आणि मग संध्याकाळी त्यांची ड्युटी आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं आता पटकन खिचडी टाकते. दुसरं भाजीपोळी खायचं मन झालं नाही माझं. पाणी टाकते. चला ब्लॉगला सुरुवात करते. चला पक्ष्यांना बघून येऊ आपण. किती दिवसापासून नाही ना मी पण गेली नाही वरती पक्ष्यांना बघायला. आणि यांनी ना पिंजरा बनवलेला आहे, तो पिंजरा सुद्धा बघायला गेलेली नाही मी. एकच वेळेस म्हणजे थोडासा गेली होती आणि येऊन गेली होती. तर म्हटलं आता चला आपण पिंजरा बघून येऊ आणि पक्ष्यांना पण बघून येते. चूचू करताय का का? आमच्या साहेबांनी घरीच बनवला, सर्व मटेरियल आणलं त्यांनी. आणि हो, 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 का असे आहे आमचे चिमणी पोपट. का काय झालं तुला? काय झालं उडायला? काय झालं? आश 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 हम्म बाबू बाबू कुठे? हं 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 बाबू कुठे? बाबू कुठे? बाबू कुठे? चुचू चला मी चालली मग. बोलत नाही ना तुम्ही माझ्याशी? बोलत नाही ना? हा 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 का म्हणतोय? का म्हणतोय? तुझी भाषा मला कळत नाही. आणि त्यांना आहे ना खाद्यसुद्धा त्यांनी घरी मिक्सरमध्ये थोडे गहू, डाळ, बाजरी असं मिक्स करून दळलेलं आहे थोडंसं. आणि इकडे त्यांचं खाद्य, पाणी, सर्व व्यवस्था केलेली. इकडे गवतसुद्धा टाकून ठेवलेलं आहे. हो हो हो, काय झालं? काय झालं तुम्हाला? आणि हे काय केलेलं आहे बघ, ते काय आहे? बनवलं. चला बाय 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 बाय.
इतकं कडक ऊन पडलेलं आहे ना. कृष्ण अभ्यास करतोय माझा. दादा दादा तोंड बघ दादा, भूक लागली का? मध्ये जाणं झालंच नाही माझं. दुपारी आहे ना जेवण करून डोळे लागून गेले ना, तर मला झोप लागून गेली आणि यांनी पण उठवलं नाही, कालचा थकवा होता त्याच्यामुळे. आणि तीन वाजून गेले, तर यांना पण वेळ होत होता. ते म्हणे आपण उद्या जाऊ, म्हटलं ठीक आहे. राऊंड मारून आली, मैत्रीण आलेल्या होत्या, त्यांना चहा वगैरे घेतला त्यांनी. आठ वाजले, स्वयंपाक झाला आता माझा. आणि कृष्णा काही आज ट्युशनला गेलेला नव्हता. स्वयंपाकमध्ये काय करावं, भाकरी बनवल्या मी आणि तुरीच्या शेंगा पडलेल्या होत्या. अजून एक वेळेस होतील तुरीच्या शेंगा, इतक्या दिलेल्या आहे मावशीने. तर आता सुद्धा मी कुकर लावून दिला. जेवण झालं की थोडंफार खातं माणूस, थंडीचे दिवस येतं. मग म्हटलं तो कुकर लावून देते. तीन भाकरी झाल्या, आता काहीतरी भाजी बनवते. भाकरी करून घेतल्या मी आणि शेंगा लावलेल्या. इथं तर तेल आहे आपलं आलं. ते काय काय करते, काय आहे ग मस्त्या गुडिया, काबू मस्ती करते त्याची, बकरी सारखी शिकते. हा काय मस्त लावलेलं आहे गुडिया. तर मी बनवते वालच्या शेंगा. हे बघा, एक पाण्याने धुवून घेतल्या आणि इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे मी. आणि गरम पाण्यामध्ये ना आपण त्यांना ना बॉईल करून घेऊ. कोरडी भाजी बनवायची आपल्याला, पटकन होते आणि मस्त खूप छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत. आणि माझे ना थोडे भांडे सुद्धा पडलेले आहे, म्हटलं आता एका सोबतच घासणार सर्व भांडे. आणि म्हणजे ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी चहा झाला, परत मैत्रीण आल्या तेव्हा चहा झाला, म्हणजे आत्ताच तीन चार वेळेस चहा झाला आमचा आला. आणि भांडे पूर्ण गोळा झालेले. आणि याची आणि तिच्या भावाची इतकी मस्ती चालू आहे ना, खूप मस्ती करताय आज.
हे कशाची भाजी आहे?
हा वालच्या शेंगा,
कशाची भाजी? अरे यार,
त्यांचं तोंड वाकडं झालं.
मला पपईची
मग चिरून घे ना जाना, पपया पण पिकून गेलेल्या आहे आमच्यावाल्या. पपई चिरून घे, खाऊन घे, छोटीशी घाण काढून घेतो. हा
नाही ही.
हा खाऊन घे बेटा.
आणि यावेळेस ना माझं आहे ना कोथिंबीर निवडणं सुद्धा झालेलं नाही आहे. बुधवारच्या दिवशी आईला सोडायला गेली, तिकडे वेळ गेला माझावाला आणि परत काल गावाला गेली, त्याच्यामुळे म्हणजे ना अजिबात वेळ भेटला नाही. असेच गेले माझे हे दिवस पूर्ण कामामध्ये. आणि आता म्हटलं थोडीच राहिली, काही आता साफ करत नाही, अशीच वापरून घेते आता. आणि मला गावाला जरी गेली ना इतका थकवा येतो ना, तुम्हाला समजतच असणार माझ्या चेहऱ्यावरून किती थकवा आल्यासारखं झालेलं आहे मला. पण मग करावेच लागतात सर्व कामं. आणि कामं करता करता स्वयंपाक करता करता ना हे कामं जाऊन गेले ना तर मस्त खायला पण छान लागतात. यावेळेसच आम्हा म्हणजे संध्याकाळीच चवळी म्हणजे संध्याकाळीच आम्हाला या शेंगा आवडतात. मस्त जेवण वगैरे झालं का भाजून घ्यायला खायला. काय झालं तुला आता? भूक लागली? माझ्या पिल्लांना भूक लागली आता. वेळ पण झालेला आहे, साडेआठ वाजून गेलेले आज. बनवते आणि त्यांना वालच्या शेंगा बनवते ना, इतकं तोंड वाकडं करताय ना, हसताय ते मला. कधीतरी भाजीपाला भाजी पण खायची कृष्णा. त्यांचं म्हणणं होतं, त्या, त्याचं म्हणणं होतं कढी आणि भात बनव. आणि सकाळीच आम्ही खिचडी खाल्ली, म्हटलं नको आता कढी भात करायला. आणि गुड्याचं म्हणणं होतं मंचुरियन कर, म्हटलं बाई मला बरं वाटत नाहीये, मला थकवा आल्यासारखं झालंय, मी आता साधं सिंपल भाजी आणि भाकरी टाकते. आणि थोड्याशा आहे ना चांगल्या म्हणजे शिजूच देते थोड्याशा, आणि मग फोडणी पटकन होते. मग ते घासत नाही ना तोपर्यंत आपल्या शेंगा मस्त उकळून झाल्या. हे बघ म्हणजे अशा वाफून घेतल्या मी, नरम व्हायला पाहिजे अशा. आणि त्याच कढाईमध्ये आपण फोडणी देणार आहे. तेल टाकते.
आणि एवढी छान भाजी जरी बनवली ना तरी मुलं खाणार नाही, आम्ही दोघंच जणी खाणार आहे. मुलं बघू आता काहीतरी दूध वगैरे देऊन द्यावं लागेल, खातात ते दूध वगैरे पण खाऊन घेतात. तिखट टाकून घेते आणि कुटका टाकते आपला शेंगदाण्याचा, हळद टाकते, थोडी कोथिंबीर टाकते आणि आपलं मीठ. आणि आपलं हे वाफवलेलं उकडून घेतलेल्या वालच्या शेंगा टाकते आणि वरून अशी कोथिंबीर टाकून देऊ. इतकी छान लागते ही भाजी, मस्त लागते भाकरीसोबत. आणि आपली भाजी रेडी झालेली आहे.
कांदा टाकणार होता.
हो, कांदे वगैरे टाकून. हे बघा आपली भाजी मस्त झाली, कोरडी भाजी.
तर भाजी झालेली आहे, भाकरी सुद्धा झाल्या. आता जेवायला बसतो. काय घेते मग? वालच्या शेंगाची भाजी घेते का दूध घेते? हा.
काही नाही.
काय घेते? खाऊन घे. दूधचा काला देऊ का का हा दूधचा काला नाही.
काय तर तुला पोक्याची भाजी बनव.
पोकळ्याची भाजी नाही, ती खराब झाली होती ताई.
मेथी.
हा, मेथी नाही ना आपल्याकडे आता. व- बुधवारच्या भाजीपाल्यात.
थांब, मी पाहते.
अरे नाही आहे ना, मी तुला दिली नसती का भाजी करून?
भाजी पाहिजे मला काही दुसरं.
काय? काय दुसरं काय घेते?
काय तर बनवून दे ना अजून दुसरं.
दूध घे ना मग. काय बनवलंय? ठेचा आहे दो, दोन दिवसाचा, तो मी काढून ठेवलाय, मला खायचा आहे ठेचा. काही अं, गुलाबजामुन खाऊन घे. काहीच नको, जा मग. तर चला, आम्ही जेवण करून घेतो आणि यांचे नाटकं चालूच राहतील. आणि रोज काही अं, म्हणजे त्यांच्या आवडीचंच बनवाय बनवते मी त्यांच्या आवडीचं, पण मग हे शेंगा वगैरे पडलेल्या होत्या, मग ते कोणी खायच्या ताई? खिचडी खाऊन घेते, सकाळची खिचडी पडली बघ. हा.
गरम करून दे.
गरम करून देऊ. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. अं, जेवण वगैरे करून घेतो आम्ही आता. काय झालं आता? लागून गेला ना? कशाला हात लावते मग त्याला? तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.